जोरी जुग पाणी श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम। प्रेमाने श्री राम जय राम जय जय राम। मानव जीवनाची सफलता ही आत्मसाक्षात्कारामध्ये. मानव आला कुठून, त्याला जायचं कुठं, त्याचं कर्तव्य काय? माणूस किती दिवस जगला याला महत्व नाही, तर त्यानं जगून काय केलं याला महत्व आहे. आणि याचा शोध आणि बोध घेणे हे माणसाचं पहिलं कर्तव्य. परंतु आपण हे कर्तव्य पार न पाडता दुसरेच कर्तव्य पार पाडतो. एकदा का मुलगी मोठी झाली, एकदा का आपली मुलगी मोठी झाली, आईवडिलांना वाटतं तिचं आम्ही एकदा का लग्न करून दिलं म्हणजे आमचं कर्तव्य पार पडलं. एखादी भाऊजाई घरामध्ये असेल, तिला वाटतं एकदा का माझ्या लहान देराचं लग्न झालं म्हणजे माझं कर्तव्य सासू सासऱ्यांना सांभाळायचं कर्तव्य संपलं. परंतु आपलं कर्तव्य हे आहे का? नाही. या जन्माला येऊन या देहाचं सार्थक करून घेणं हे माणसाचं पहिलं कर्तव्य आहे. जन्मा येऊन या देह करा देहाचे सार्थक. जनाबाई महाराज सांगतात जन्माला येऊन देहाचं सार्थक केलं पाहिजे, कारण हा देह भगवंताचा अंश आहे. तुलसीदास रामायणामध्ये सांगतात, ईश्वर अंश जीव अविनाशी चेतन अमल सहज सुखराशी. हा देह त्या परमेश्वराने आपल्याला दिलाय आणि या देहाचं सार्थक करून घेणं खूप गरजेचं आहे.
हा, फोन जमली थोडं थांबून पण.
मग सार्थक कशामुळे होईल?
हा देह जेव्हा संताला शरण जाईल तेव्हा या देहाचं सार्थक होईल. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात ते ज्ञानपैगा बरवे जरी मनी अधि आणावे तरी संताया वदावे सर्वस्वेचा. हा जसं अर्जुनाला भगवंताने ज्ञानाचा मार्ग सांगितला तसा सर्व साधू संतांचा अनुभव आहे. कारण परमार्थामध्ये अनुभवाला जास्त महत्व असतं. बघा मंडळी, परमार्थामध्ये अनुभवाला जास्त महत्व असतं. उदाहरणार्थ माझ्या हातामध्ये पेढा आहे. काय माझ्या हातामध्ये? पेढा. तो पेढा मी खाल्ला आणि तुम्हाला विचारलं कसा लागला सांगा, तुम्ही काय म्हणता? दीदी आम्हालाही थोडा थोडा खाऊ द्या. मग तुम्हाला सांगू कसा लागतो. म्हणून कशाला महत्व असतं? अनुभवाला. आणि ज्ञानही असावं तर अनुभवाचंच ज्ञान असावं. उदाहरणार्थ आपल्या सर्वांचा एक अभंग पाठ आहे. कोणता? रूप पाहता लोचनी सुख झाले होता जनी. सगळ्यांच्या पाठ आहे ना, सगळ्यांच्या पाठ आहे. परंतु मला खरं सांगा की या लोचनाने आपण त्या भगवंताला कधी बघितलंय का? बघितलंय का? मग ही आपली काय झाली? फक्त रिकामी बडबड. अनुभव आहे का आपल्याला त्या भगवंताचा? नाही. मग अनुभवाशिवाय आपण जे बोलतो ते सगळं व्यर्थ असतं. आणि या जीवाचं जर आपल्याला सार्थक कल्याण करून घ्यायचं असेल तर अनुभव आपल्याला संतांकडे मिळतो, हो की नाही? एक पोपट होता बघा. ज्ञान असावं तर अनुभवाचं ज्ञान असावं, याच्यावरच सांगते. त्या पोपटाला त्याच्या मालकाने राम राम म्हणायचं शिकवलं. रात्रंदिवस तो पोपट राम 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 रटत राहिला. परंतु एक दिवस असं झालं, सगळा परिवार बाहेर जाण्यासाठी निघाला. कुठं? गावाला. मग असं झालं, त्यांनी काय केलं, सगळा पसारा वगैरे पॅक केला आणि सगळे गावाला जाण्यासाठी निघाले. त्यांनी दरवाजा वगैरे बंद केला, परंतु त्यांच्या घराची एक खिडकी, ती खिडकी मात्र त्यांच्याकडून उघडी राहिली. जशी का ती खिडकी एका मांजरीने बघितली, त्या खिडकीतून एक मांजर आतमध्ये शिरली आणि ती म्याव म्याव करत सगळं घरभर हिंडायला लागली. पोपट काय काय म्हणत होता? राम राम म्हणत होता. परंतु मांजरीचे शब्द कानावरती आले, म्याव म्याव ऐकायला आलं. आणि जसं का म्याव म्याव ऐकायला आलं तसंच राम राम विसरला आणि म्याव म्याव म्हणायला लागला. पोपटाला जर त्या रामाचा खरा अनुभव असता तर त्याने म्याव म्याव म्हटलं असतं का? असतं का म्हटलं? नाही. म्हणून ज्ञान असावं तर अनुभवाचं ज्ञान असावं. एकदा असं झालं, काशीला कबीर महाराज असताना त्यांना काही पंडित भेटण्यासाठी गेले. जसे एका पंडित भेटण्यासाठी गेले, प्रणाम केला आणि एका बाजूला जाऊन बसले.
कबीर महाराजांनी विचारलं, तुम्ही महान पंडित आणि माझ्यासारख्या तुच्छ माणसाकडे आज तुम्ही कशासाठी आले, काय कारण? पंडित सांगायला लागले, महाराज काही कारण नाही, परंतु तुम्हाला आम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. महाराज म्हणाले, मला आणि तुम्ही प्रश्न विचारणार? अहो तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे असणार तरी का? नाही म्हणे महाराज आहे, तुम्ही आम्हाला उत्तर सांगा. म्हणे ठीक आहे विचारा. पंडित विचारायला लागले, महाराज अहो गेले कित्येक वर्ष झाली आम्ही वेद पाठ करतोय, वेद पुराण वाचतोय, परंतु आम्ही जे लोकांना सांगतोय ना ते त्यांना पटत नाही, आणि तुम्ही जे लोकांना सांगता ते त्यांना कसं पटकन पटतं, याचं काय कारण आहे म्हणे महाराज. महाराज हसायला लागले आणि अहो काय कारण असणार, काहीच कारण नाही, उगा हेच सांगतो, मला जे ज्ञान प्राप्त झालं ना तेच मी सांगतो. नाही नाही म्हणे महाराज, काहीतरी गूढ असावं म्हणून तुमचं लोकांना पटकन पटतं. महाराज म्हणाले, हे बघा, तुम्ही जे सांगता ते पोथी वाचून वाचून सांगता, आणि मी जे सांगतो ते स्वतः अनुभवतो आणि नंतर लोकांना सांगतो, तेव्हा ते लोकांना पटतं. तुम कहते का गज की लेखी, अरे मैं कहता आखन देखी. मी जे डोळ्याने अनुभवलंय ना ते मी लोकांना सांगतो, तेव्हा ते त्यांना पटकन पटतं. अनुभव आले अंगात ते जगालेच आहे, त्यांना जे अनुभव आले ते संत लोकांना देतात, तेव्हा ते त्यांना लवकर पटतात. मग अनुभव आपल्याला कुणाकडे मिळाल? गुरूंकडे. माऊली सांगतात की गुरुविना अनुभव कैसा कळे. माऊली आपला अनुभव सांगतात की मी माझ्या सद्गुरूच्या कृपेने, मी संतांच्या कृपेने मी तरुण गेलोय. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरु कृपे. एकनाथ बाबा सांगतात की हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांची पाय, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. एवढंच नाही तर निळा महाराज सांगतात की मी माझ्या सद्गुरूंच्या कृपेने धन्य झालो. केला निळा केला निळा केला निळा पावन. नामदेव महाराज सांगतात की सद्गुरू नायकी पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी मज. एवढंच नाही तर मदलसा माता सुद्धा सांगतात की अरे पुत्रा, तुला जर तुझ्या जीवनाचं सार्थक कल्याण करून घ्यायचं असेल, जा एखाद्या संताला शरण जा, एखाद्या गुरुला शरण जा, ते तुझा उद्धार करतील. उठी पुत्रा जा तीर्थे हिंड, साधू संत जेथे असती बहुदंड, जा पुत्रा. परंतु महाराजांना कळकळ होती की या जगामध्ये संत म्हणावं कुणाला, कोणाच्या शरणागतीमध्ये गेल्यानंतर या जीवाचा उद्धार होईल. कारण महाराजांनी त्या काळामध्ये सुद्धा संत असंत बघितले होते.
त्या काळामध्ये सुद्धा जीवाला लुटणारी मंडळी महाराजांनी बघितली होती. म्हणून महाराजांना तळतळ होती, महाराजांना तळमळ होती की हे असे भोळे भाळे लोक असंताच्या नादी लागून फसावे नाही. ते जर त्यांच्यामध्ये फसतील तर त्यांचा उद्धार होणार नाही. म्हणून महाराजांना कळकळ होती आणि त्या कळकळीमुळे महाराज संतांची लक्षणे सांगतात की नवती ते संत करिता कवित्व संतांची व्याप्त नव्हती संसार. नुसत्या बाह्य लक्षणाने कुणाला साधू किंवा संत म्हणता येत नाही. बघा मंडळी, महाराज सांगतात, गुळे माखुनी दगड ठेविला वरी दिसे भला लोकशाही, गाढवे सिंगारिले ते काय घोडे झाले नाही. अशाला साधू किंवा संत म्हणता येणार नाही. कबीर महाराज सांगतात की साधू भया तो क्या भया माला पहनी चार. काय? साधू भया तो क्या भया माला पहनी चार, बाहर भेस बनाई या भीतर भरी भंगार. साधूचा वेश घेतला म्हणून साधू आला असं होत नाही. साधूचा वेश धारण करणं आणि आतमध्ये भरलेलं ते षडरिपूचं भंगार, अशाला साधू किंवा संत म्हणता येत नाही.
वरी भगवा झाला नामे, वरी भगवा झाला नामे, वरी भगवा झाला, वरी भगवा झाला. हे अंतरे मोस केला कामे, अंतरे मोस केला कामे, दासी मनोहरे, दासी मनोहरे, अंतरे मोस केला कामे, अंतरे मोस केला.
वरी भगवा झाला नामे अंतरी वेश केला कामे, अशाला साधू किंवा संत म्हणता येत नाही. बगळा आणि हंस जरी दिसायला सारखे असले तरी त्या दोघांमध्ये खूप अंतर असतं. बगळ्याला ज्ञानाचे मोती कधी वेचता येत नसतात आणि हंसच ते मोती वेचू शकतो. म्हणून साधू कुणालाही म्हणू नये. एक व्यक्ती होता बघा, व्यक्ती बाबा ऐका, एक व्यक्ती होता, तो काय करतो, जंगलात जातो, संसाराला कंटाळलेला असतो, जंगलात जातो, त्याचे बायकोचे भांडण होतात बघा. मग त्याने ठरवलं की मला संन्यास घ्यायचा आहे. काय घ्यायचंय? संन्यास. जंगलात गेला, तपश्चर्या करायला लागला, साधूचा वेश, भगवे वस्त्र परिधान केले. परंतु काय झालं, काही दिवसांनी गावातील मंडळी त्याला भेटायला गेली.
आणि भेटायला गेल्यानंतर म्हणले, बाबा अहो असं उघड्यावर कुठं बसता, काय करा तुम्ही एक सुंदर अशी कुटिया निर्माण करा. मग गावातील मंडळींनी कुटिया निर्माण करून दिली. मग ती मंडळी काही दिवसांनी परत बाबांना भेटायला आली. बाबांना भेटायला नंतर बघताय त्या कुटियात खूप उंदीर झाले. मग बाबांना सांगायला लागले, बाबा अहो कुटियात खूप उंदीर झाले, मग आता असं करा एक मांजर पाळा. काय पाळा? एक मांजर पाळा. बाबांनी एक मांजर पाळली. आता एवढ्यावरून थांबव ना बाबांनी, बाबांनी मांजर पाळली. ठीक आहे. गावातील व्यक्ती काही दिवसांनी परत भेटायला आली, बघितले की मांजरेच्या भीतीने सगळे उंदीर पळून.